कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्याच्या साडवली देवरुख येथे बंद पडलेले विश्वकर्मा सामूहिक सुविधा केंद्र चालू करून लोहारकाम करणाऱ्या कारागिरांना पुन्हा काम मिळण्याकरिता भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी जिल्हा उद्योग कार्यालयामध्ये जाऊन महाव्यवस्थापक प्रकाश हणबर यांना चांगलंच धारेवर धरलंय. चोवीस तासात उद्योग सुरू करण्यासाठी तोडगा काढा, अन्यथा आंदोलन छेडू असा इशाराही राजेश सावंत यांनी यावेळी दिला आहे. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जयस्तंभ येथे दोन ऑक्टोबरपासून उपोषणाला बसलेल्या कमलाकर मसूरकर यांच्याकडून जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी पूर्ण माहिती समजावून घेतली. साडवली देवरुख येथे विश्वकर्मा सामूहिक सुविधा केंद्र चार वर्ष ठप्प आहे, त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर केंद्राच्या अध्यक्षांनी उपोषण सुरू केले. परंतु ज्या उद्योग विभागाने पैसे दिले, मशिनरी दिली, त्यांनी पुन्हा उद्योग करण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत. चार वर्षात उद्योगच सुरू होऊ शकला नाही, त्यामुळे कारागिरांवर उपासमारीची वेळ आली आहे. हे दुःख जाणून घेत भाजपा जिल्हाध्यक्षांनी महाव्यवस्थापकांना फैलावर घेतले. जनरेटरवर मिशनरी सुरू करण्यासाठी प्रयत्न करा, आजारी उद्योग म्हणून काही करता येते का, वीज बिल माफीसाठी प्रयत्न करा, अशा सूचना राजेश सावंत यांनी दिली. रत्नागिरीचे उद्योगमंत्री असूनही त्यांच्याकडे महाव्यवस्थापकांनी प्रस्तावच न पाठवल्याने नाराजी व्यक्त केली. तरीही उद्योग चार वर्ष बंद असल्याबद्दल खेद व्यक्त केला. आमच्या सरकारला बदनाम करू नका, काम करा, प्रश्न सुटला पाहिजे, परंतु कारागिरांवर उपासमारीची वेळ आणू नका, असेही राजेश सावंत यांनी ठणकावून सांगितले. हा प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी उपोषणकर्ते अध्यक्ष कमलाकर मसूरकर यांची भेट घेतली. तिथून महाव्यवस्थापक श्री हणबर यांना फोन केला. उपोषण मिटवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु महाव्यवस्थापकांची भाषा ऐकून राजेश सावंत यांनी थेट जिल्हा उद्योग केंद्रालाच भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत मंडल अध्यक्ष विवेक सुर्वे, उमेश देसाई, राजू भाटलेकर, बावा नाचनकर आदी उपस्थित होते. राजेश सावंत यांनी सुरुवातीला महाव्यवस्थापकांना प्रश्नांचा भडीमार करून भंडावून सोडले. उपोषण थांबावे, बंद पडलेला उद्योग चालू राहण्यासाठी त्यांचा प्रयत्न होता. राज्याचे उद्योगमंत्री रत्नागिरीचे आहेत, त्यांच्या उद्योग विभागाने दखल न घेतल्याने केंद्राचे अध्यक्ष कमलाकर मसूरकर यांनी दोन ऑक्टोबरला उपोषण सुरू केले. देवरुख येथेही उपोषण करण्यात आले होते, मात्र त्यावर कोणतीही कार्यवाही झालीच नाही. उद्योगच सुरू झाला नाही आणि मशिनरीचा पाट गेला. विजेचे भरमसाठ बिल आले. लोहार काम करणाऱ्या कारागिरांनी सव्वा कोटी पदरचे दिले, मात्र चार वर्षात त्यांना उत्पन्नच मिळाले नाही, तर कर्ज परतफेड कशी करणार असा सवाल राजेश सावंत यांनी महाव्यवस्थापकांना विचारले आहेत.
हणबर यांनी सांगितले की गेल्या महिन्यात उपोषण केले होते तेव्हा उद्योगमंत्र्यांकडे हा विषय मांडला होता. अशा विषयात नुकसान भरपाई मिळत नाही. मशीन ऑपरेटर आम्ही आणला होता. वीज आल्याशिवाय ते होऊ शकले नाही. कोणत्याही योजनेत निधी शिल्लक नसल्याने शासन स्तरावर मागणी केली आहे. आयुक्त कुशवाह यांच्याकडे लेखी प्रस्ताव पाठवला. वीज बिल माफ करण्याबाबत वरिष्ठ निर्णय घेऊ शकतात. भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि त्यांच्या इतर साथीदारांनी त्या अधिकाऱ्याला चांगलंच धारेवर धरलंय.
मी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीला गेलो होतो
हो, या बैठकीला त्या संदर्भात साहेबांना सांगायला गेलो, पण साहेब दुसऱ्या मीटिंगमध्ये होते, ते आरडीसी मध्ये.
आणि तिथं नंतर मी तिथं आलो म्हणून तिथं गेलो.
कुठं
एक लक्षात घ्या, उपोषण बसणाऱ्याला उपोषण बसण्याचा अधिकार शंभर टक्के आहे ह्या संविधानामध्ये. तुम्ही एकदम हलक्यात घेऊ नका.
साहेब, हे कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
मी सर भेटून आलो.
तुम्ही गेला तरी आज गेला त्या बसलेत कधी
तुमचा हा ऍटिट्यूड आहे ना, हा ठेवा तुमच्या घरात.
हा, त्याच्या आदल्या दिवशी सर आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला.
ते उपोषणाला बसलेत कधी?
हो, ते राहू द्या ते सगळं.
हा,
जिल्हाध्यक्ष आहेत भारतीय भारतीय जनता पार्टीचे. तुमचं बोलणं आहे ना, हे पहिलं खाली ठेवून बोलायचा.
आम्ही काय चुकीचं बोलले सांगा ना.
तुमचा टोन वेगळा आहे. मग
म्हणजे मी वेडं वाकडं बोललो नाही.
फोनवरनं सांगितलं या म्हणून, तुम्ही आलात.
तुम्हाला
हा,
फायली सगळ्या इथं आहेत आमच्या, काय माहिती होतं
मग काय झालं? मग काय झालं?
घेऊन यायला पाहिजे त्याच्या.
मग विदाउट
तुम्ही त्यांना आधी नोटीस
तुम्हाला तुम्हाला
कलेक्टर ऑफिसमध्ये, एस पी
दिली होती ना.
कलेक्टर ऑफिस
ऑफिसमध्ये येतात तिथे,
हे बघा, तिथं फक्त एक पत्र द्यायला गेलो आम्ही,
कलेक्टर ऑफिसला कलेक्टर ऑफिसला फायली घेऊन गेला होता.
त्याच्यापेक्षा तुमचं महत्वाचं आहे.
फाईल नाही गेलो.
मग तिथं गेला तर तोंडात सांगणार होतात ना.
तसं नव्हे, त्यांना रेफरन्स पूर्वीचं माहिती होतं त्याला.
हो, त्यांना माहिती होता तुम्ही इथला माणूस घेऊन जायला होता.
तुम्हाला तुम्हाला जर माहिती द्यायची तर मला पहिले फायली बघायला पाहिजे ना सर.
हो, पण साहेब तुम्हाला आधी नोटीस दिली ना, त्याची का नाही त्याची बैठक घेतली?
तुम्हाला तिथे यायला काय झालं होतं?
त्याला बसवाय परत घे.
घेतली. जरा जरा ऐकून घ्या. मी बोलू का?
अहो तुम्हीच बोलताय.
ऐकून घ्या ना.
आता थांबा की दोन मिनिटं बोलतो, मला संधी
नाही, ऐका जरा.
तुम्ही आमचं ऐका, ते साहेबांचं ऐका पहिलं.
द्या, संधी द्या.
तुम्हाला मी तिथे खाली बोलवत होतो की नाही? तुमच्या डिपार्टमेंटशी संबंधित विषय आहे म्हणून तुम्हाला बोलवलं ना, की आम्हाला वेळ लागला म्हणून बोलवलं?
येस येस,
मग तुमच्या डिपार्टमेंटमधला एखादा माणूस तुमच्या विरोधात उपोषणाला बसतो, हा तुमचा नाकर्तेपणा आहे पहिला मुळात. म्हणजे एखादा माणूस उपोषणाला बसणं आपल्या आपल्या विरोधात, ही जबाबदारी तुमची आहे.
होय.
उपोषणाला काही माणूस बसता कामा नये.
तुम्ही सरकारला बदनाम करताय आमच्या,
नाही नाही, तसं नाही सर.
मग काय
नाही तर काय तुमच्या इथं काय
मग आमचं ऐकून तर घेतलं तर मी
ऐकून घ्या ना, आता आमचंच ऐकायचं.
कसं ऐकून काय घ्यायचं? तुम्ही त्याचं का ना आधी ऐकलं, त्याचं का नाही ऐकलं?
खाली आला असतं तर तुमचं ऐकून घेतलं असतं.
मग उपोषण करताय तर का ना आधी त्यांना आधी अर्ज दिलाय ना
कुणाचं
तुमचं ऐकण्यासाठीच आम्ही तुम्हाला खाली बोलवतो ना.
तुमच्याकडे.
बरं, आपलं झाल्यावर आपलं झाल्यावर मी बोलतो.
आता आमचं ऐकायचं, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आपलं झालं
मग तुम्हाला बोलायचंच नाही, तुम्ही करायचं फक्त. आता तुम्ही त्याला चार वर्षापूर्वी त्या काय याच्यावर जनरेटरवर ते मशीन चालू करायला सांगितलं होतं, त्यावेळी तो तयार झाला होता.
पण
आणि त्यावेळी तुमच्याच अधिकाऱ्यांनी जाऊन ऐनवेळी त्याला सांगितलं जनरेटरवर चालू करू नकोस. त्याच्यामुळे हे त्याचं बिल आहे, आता दोन लाख रुपये किंवा एक लाख रुपये जे बिल आलंय, त्यावेळी त्यानं काय सांगितलं तुमच्या अधिकाऱ्यांनी? जनरेटरवर करू नकोस, लाईट चालू करून घे. म्हणून त्यानं लाईट चालू करून घेतला आणि लाईट चालू करून घेतल्यानंतर तुम्ही त्याला परमिशन दिली नाही.
आणि म्हणून तुम्हाला त्याला ते जे लाईट चालू केल्या घेतल्यानंतर ते आता चार वर्षाचे पैसे त्याला भरायला लागलाय. तुमची चूक आहे त्याच्यात.
हा हा जुना इतिहास काय कुठं पेपरवर नाही.
जुना इतिहास तुम्हाला माहिती नसेल तर माहिती करून घ्यायला पाहिजे. खुर्चीवर आल्यानंतर जुना इतिहास माहिती करून घ्यायला पाहिजे.
ठीक आहे, पण कुठे आपण पेपरवर नाही ना तुम्ही म्हणता
आम्हाला जर इतिहास माहिती आहे तर तुम्हाला काय माहिती? तुमच्या पेपरवर नसेल तर त्याच्याकडनं माहिती घ्यायला पाहिजे तुम्ही. म्हणून तुम्हाला खाली बोलवतो की नाही?
ठीक आहे, आम्ही निवेदन सर त्याचं पाठवून दिलंय.
पाठवून दिलं नाही, मार्ग काढायचाच.
कुठे पाटील आहे?
आता सांग बरं, मी बोलू
बोलायचं नाही, खाली जायचं, आता मार्ग काढायचा.
नाही.
त्याला जनरेटरवर वापरायला परमिशन द्यायची. ते बाकी वीज बिल वीज बिल नंतरचा भाग पुढचा.
बरं, मला बोलायला परवानगी
चार कोटीची मशिनरी तुम्ही फुकट घालवता त्याची.
नाही, पण डिपार्टमेंटने दिले सर.
अरे डिपार्टमेंटने दिले, पण लोकांनी पहिले भरलेत ना पैसे सव्वा कोटी.
हां, वीस टक्के.
हा मग ते काय घरात दिले आहेत का तुमच्या?
त्याचं त्याचं व्याज चालूच आहे ना त्याचं.
त्याच्या घरात तुमचे पैसे आहेत का ते? डिपार्टमेंटने दिला म्हणजे मेहरबानी केली. सरकारचे पैसे म्हणजे आमचे पैसे आहेत, गव्हर्नमेंटचे म्हणजे. तुमच्या डिपार्टमेंट म्हणजे स्वतःच्या घरात आहेत पैसे का तुमचे?
ते स्वतःचे असले आणि काय करतो?
नाही, गव्हर्नमेंटचे म्हणजे सगळ्यांचे सर.
मग आमचे डिपार्टमेंटचे पैसे वापरता कसं तुम्ही नाव? सरकारचे पैसे म्हणजे जनतेचे पैसे आहेत, मेहरबानी करत नाही.
बरोबर आहे काय?
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.